ग्रामीण भागामध्ये गेलो होतो तर कीर्तन चालू असताना की समाजावर एवढ्या पद्धतीने परिणाम होत चाललेला आहे की महाराजांनी कीर्तन संपताना बावीस जानेवारीला आपल्या घरी दिवाळी साजरी झाली पाहिजे. या काल्याच्या कीर्तनामध्ये अनेक साधू आपले आणि परि प्रवचनकार आणि कीर्तनकार हे सगळ्या प्रकारची माहिती देत आहेत. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की विविध स्तरातील आणि विविध ज्ञाती संस्थातील जो समाजाचा सहभाग आहे हा खूप मोठ्या प्रमाणात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दुसरा पहिला मुद्दा असं मला वाटतं की मुस्लिम समाज आहे, हा मुस्लिम समाजाचा सहभाग सुद्धा या बावीस जानेवारीच्या कार्यक्रमाच्या संदर्भात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात. या निमित्ताने मला असं वाटतं की जसं पिंपरी चिंचवड शहरामध्ये धनराज बिरदांनी हा ज्या कार्यक्रमाचं आयोजन केले याच्यामध्ये विविध संस्था आणि विविध ज्ञाती संस्था यांच्या सहभागाने हा मोठा कार्यक्रम होतोय. ह्याचं जरा प्रामुख्याने आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये हे सगळे लोक जी सगळे काम करतायत तर विविध ज्या संस्था आहेत किंवा इथे ज्ञाती संस्था आहेत यांच्यामध्ये सहभाग घेत असताना जसे आपले कार्यकर्ते काम करतायत, हे कार्यकर्ते काम करत असताना आम्ही काल एका ठिकाणी सहज गेलो असताना एका घरामध्ये सहज संपर्क केला आणि विचारलं की तुमच्याकडे अक्षत आले. ते एक डॉक्टर होते, त्या डॉक्टरांनी सांगितलं की बाबा आमच्याकडे का दोन कार्यकर्ते घेऊन गेले. तर त्यांना विचारलं की तुम्हाला काय सांगितलं दोन कार्यकर्ते, तर त्या दोन कार्यकर्त्यांनी म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना असं एवढं ट्रेनिंग दिलेलं आहे की त्यांनी एखाद्या घरामध्ये जर आपण अक्षता आणि पत्रिका जर देऊन गेली तर आपण नेमकं त्या दिवशी बावीस तारखेला करायचं. तर त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये रांगोळी काढावी, सडे साजरे करावेत, दीपमाळा लावाव्यात, आकाशकंदील लावाव्या, पाच दिवे लावावेत आणि गोडधोड करावे, रामरक्षा करावे, असे विविध प्रकारचे कार्यक्रम आपापल्या ठिकाणी करावे. असं आता काही ठिकाणी असे काही कार्यक्रम ठरले की एका काही ठिकाणी मंडळांनी असं ठरवले की त्यांचे डीजे लावेत. तर डीजे लावताना काय करावं, तर डीजे लावताना देवाची गाणी तिथे लावली जाते. अशा काही पद्धतीने सुद्धा डीजे लावण्याची व्यवस्था केलेली आहे. काही ठिकाणी रॅली जशी ज्या पद्धतीने काढले की सायकलची रॅली आणि टू व्हीलरची रॅली, भगव्या टोप्या, वर्ष पंचे असे घालून काही ठिकाणी बाईक भागामध्ये हा जो मी उपक्रम सांगतोय हा एकूण देशभरातल्या विविध विभागातला सांगतोय, देशभरमध्ये चालणाऱ्या कार्यक्रमात सांगतोय. तर याच्यामध्ये सहभाग घेताना बालांपासून वृद्धांपर्यंत सर्व समाज याच्यामध्ये सर्व समाजाचा समावेश समावेश झाला याच्यामध्ये. आणि यामध्ये अयोध्ये नगरीमध्ये बावीस तारखेला होणार जो कार्यक्रम, या अयोध्येच्या कार्यक्रमामुळे अनेक लोकांना याच्यामध्ये रोजगार प्राप्त झाला. या रोजगार प्राप्त होण्याच्या मध्ये जसं आपण प्लास्टिक मुक्त समाज जसं म्हणतोय तसं आपण विविध प्रकारच्या योजना या राम मंदिराच्या दृष्टिकोनात समाज उपयोगी जे उपक्रम आहेत ते उपक्रम आपण या या निमित्ताने राबवत आहोत. त्याच्यामध्ये जसं यांनी उल्लेख केला, शिबिरं लावलेली आहेत, या वेळेमध्ये महिलांच्यासाठी वेगळी शिबिरं लावलेत, पुरुषांसाठी सगळे वेगळी वेगळी शिबिरं लावलेत. पण याच्यामध्ये समाज जागृतीच्या दृष्टीने केवळ राम मंदिराची स्थापना, रामललाचं प्रतिष्ठापना होणार नसून समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचं उत्थान निर्माण होणार.
आणि या उत्थानाबरोबर देश, जसं आपण म्हणतोय या जगाचं नेतृत्व करणारा हा हिंदू समाज, हा भारत देश आहे, हा देशाला नेतृत्व करणार आहे. जसं राम रामलालाची ज्यावेळेस मुक्तता झाली तिची खरी मुक्तता आहे, या देशाला ना या जगाला जे नेतृत्व देणार आहे ते मला वाटतं प्रभू श्रीराम देणार आहे. आणि या निमित्ताने सर्व समाजाचं नेतृत्व या रामलालाच्या निमित्ताने अशा प्रकारचा समाज, चांगला जागृत समाज हा निर्माण होईल. जसं असे लोक म्हणतात की आता रामलाला आला म्हणजे की रामराज्य येणार, तर रामराज्य येणार म्हणजे काय की रामराज्य येणार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते दिलेलं आपलं संविधान आहे, त्या संविधानाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे हे रामराज्य चालेल, हा त्याचा माझा अभिप्राय खरा अर्थ आहे. आणि या अर्थाच्या निमित्ताने आपण सर्व समाजाने बावीस तारखेला दिवाळी साजरी करावी. या दिवाळीची साजरी करताना समाजाला एक चांगला संदेश जाईल असं मी सर्वांच्या आपण बसलेल्या आहे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण त्या ठिकाणी सहभागी व्हाल आणि वीस तारखेच्या कार्यक्रमाचं जो काही आयोजन आहे ते धनराजी बिरदा यांना विनंती करतो की वीस तारखेच्या नियोजनाचं ते आपला आपल्याला संबोधित करतील.
जय श्रीराम. आपल्या हिंदू देवाचे आराध्य दैवत सनातन धर्माचे मर्यादा पुरुषोत्तम राम, ज्यांनी विश्वाला सनातन धर्म काय आहे, अनंत कालांपासून चालत आलेला हा धर्म, त्याची पूर्णता कशी असती आणि पूर्ण सोळा संस्कार आपण जर केले तर एक राजाचा मुलगा श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम होऊ शकतात, असं त्यांनी ह्या संपूर्ण जगाला आदर्श घेऊन दिलेला आहे. असे आदर्श पुरुष, संपूर्ण मर्यादाला पालन करणारे, जगातले सगळ्यात मोठे आपले देव मानले जातात आणि हिंदू धर्माचा ज्यांनी पायंडा या सनातन धर्माचा ठेवला असे श्री प्रभू श्रीराम, ज्यांना प्रत्येक एक जण मानतो, कणकणात मनामनात पशु पक्षी प्राणी सर्वजण मानतात, अशा प्रभू रामाचं साडेपाचशे वर्षाचं, पहिले त्यांना त्यांच्या काळात चौदा वर्षाचा वनवास दिला गेला, पण आमच्या मानवाच्या जीवना काळामध्ये आम्ही त्यांना पाचशे वर्षाचा वनवास दिलेला आहे. आणि असा पाचशे वर्षाचा वनवास आज तो संपतोय आणि आमच्या संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण मानव जातीमध्ये एक हर्ष उल्हासचा वातावरण निर्माण झालेला आहे. अशा काळामध्ये बावीस जानेवारीला हा कार्यक्रम होत आहे आणि त्यांची प्राणप्रतिष्ठान खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. संपूर्ण भारत देश नाही तर संपूर्ण जगभरात राम नाम चालू आहे आणि प्रत्येक घराघरात छोट्या मुलांच्या तोंडात पण राम नामचं नाम चालू आहे. अशा प्रत्येक एक व्यक्तींनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. प्रत्येक एक व्यक्ती आपला अयोध्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तर अशा व्यक्तीमध्ये प्रत्येक एक सर्वसामान्य व्यक्तीमध्ये प्रत्येक एक छोट्या घरची भगिनी, माता भगिनी किंवा पुरुष, आपले सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी वीस तारखेला आपण साडेतीन वाजता शगुन चौकातनं एक रॅली काढतो. त्या रॅलीमध्ये एक कलश यात्रा, शोभायात्रा व त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचणार तिथं आपण राम रसायन यज्ञ घेतलेला आहे आणि तिथं काही मंत्राचा उच्चार होणार आहे. हिंदू धर्माचा आपण शपथ संरक्षण शपथ घेणार आहे. असा मोठा कार्यक्रम आपण या सर्व लोकांसाठी, जे लोकांच्या मनात आहे पण त्यांचा हर्ष उल्हास कुठं गमवू नये, त्यांचा हर्ष उल्हास कुठं घरातच कोंडून राहू नये, त्यांचं त्यांना बाहेर यायचंय, हर्ष उल्हास करायचा चार लोकांमध्ये सर्व लोकांच्या आणि एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रम आपण सर्वसामान्यासाठी घेतलाय. कुठल्याही पक्षाचा बेस त्याला दिलं गेलं नाहीये, कारण की श्रीराम हे सर्वांचे होते. आपण सर्व एक जाती धर्माचे प्रत्येक एक माणसाला आपण ब्रीद वाक्य टाकले त्याच्यात, जात धर्म पात सब छोडो हिंदू राष्ट्र को जोडो. आपण हिंदू राष्ट्राला जोडत असताना श्रीराम येत असताना ह्याच्या पुढच्या काळामध्ये राम राज्य येणार आहे. तर प्रत्येक जाती धर्माला आपण संरक्षण देणं हे सनातन धर्माचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य प्राचीन काळापासून ते करत आलेले आहे, याच्या पुढे पण ते करत राहतील. म्हणून आपण सर्व धर्मीय, सर्व जाती पाती पंथ प्रांतच्या लोकांना सर्वांना एकत्र घेऊन हा पिंपरीमध्ये एक मोठा कार्यक्रम घेतोय. पिंपरीची भूमीच हा आपण का निवडली त्याचं एक कारण आहे. हे साधू संतांची भूमी आहे, मोऱ्या गोस्वामीची भूमी आहे. आज आपण बघतोय पिंपरीमध्ये सिंधी समाजामध्ये प्रत्येक एक गोष्टीच्या पाठीमागे राम लावलं जातं आणि एक प्रत्येक एक माणूस ज्यावेळेस रामचं नाम पाचशे वर्षापर्यंत चालवत आलेला आहे, असा एक प्रत्येक प्राणी, पशु, पक्षी, प्रत्येक व्यक्ती ज्यांनी पूजा अर्चना केली, प्रत्येक हा व्यक्ती आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, तो आमच्यासाठी पूजनीय आहे. अशा सर्व लोकांचं मान सन्मान आणि तिथं भोजन प्रसादी पण आपण ठेवलेली आहे लोकांसाठी. तर मी लोकांना हात जोडून आव्हान करतो की बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून फक्त राम नाम जपावं आणि वीस तारखेला, येत्या वीस तारखेला आपण जो कार्यक्रम ठेवला आहे त्याच्यात सम्मिलित होऊन रामचं नाम वाढवण्यासाठी, राम नाम करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र यावं एवढीच आपल्याकडे विनंती करतो. जय श्रीराम.
अ, काय सांगाल एकंदरीत अ, वीस तारखेला जो आहे राम मंदिराचा पूर्ण जगभरात होतोय आणि आपल्यातर्फे जे आहे रॅलीचं आयोजन केलेलं आहे, या रॅलीचं कसं नियोजन असेल आणि साधारणतः किती नागरिक या रॅलीमध्ये सहभागी होतील?
जय श्रीराम. अयोध्याच्या प्राणप्रतिष्ठाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पिंपरीच्या पावन धर्तीवर आपण हा कार्यक्रम घेतो वीस तारखेला आणि वीस तारखेला आपण साडेतीन वाजता शगुन चौकातनं एक शोभायात्रा, कलश यात्रा, जी लोक यज्ञमध्ये बसतील एकशे आठ लोक, ते कलश घेऊन आपले चालतील ते एकशे आठ लोक आणि ही शोभायात्रा शगुन चौकातनं नव महाराष्ट्र कॉलेजपर्यंत पोहोचणार आणि त्या ग्राउंडमध्ये राम रसायन नावाचा आपण होम करतोय, जे एकशे आठ लोक बसणार आणि राम रक्षण पठण पण तिथं चालू होणार आहे. असं हे नियोजित कार्यक्रम. आणि मग तिथं प्रसाद, भोजन प्रसाद पण आपण ठेवलेला आहे. माता भगिनींना आपण साडी पण वाटप करतोय. भगवे साडीमध्ये आपण सर्व भगिनींना बोलवलो आहे आणि सर्व जेवढे पुरुष असतील त्यांनी टोपी, सलवार कुर्ता, पारंपरिक ड्रेस म्हणजे वै वेशभूषामध्ये आपण सर्वांना बोलवलेलं आहे.
अनेक वेळा जर समजा बघितलं तर बावीस तारखेचं जे अं, आयोजन जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह देशामध्ये पाहायला मिळतो. आपण नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
जो बावीस तारखेचं आव्हान आपण अयोध्येमध्ये करू शकत नाही, तोच आव्हान उत्साह साजरा करण्यासाठी आपण पिंपरीमध्ये तो कार्यक्रम ठेवलाय. म्हणजे प्रत्येक एक माता भगिनीला सुरक्षा वाटण आणि त्याचा जो आनंद व्यक्त करण्याचा जो वेळ आहे तो आम्ही त्यांना हित देतो किंवा तुम्ही हिथं आनंद व्यक्त करा. तिथं अयोध्येमध्ये जरी कार्यक्रम चालू असेल तरी एखाद्या आई बहिणीला असतं की बाबा मी घरात आहे, मी तिकडे काय फक्त टीव्ही बघतो, तर मला आनंद जल्लोष करायचा आहे, तर जय श्रीरामांचा नाम घोषित करायचा आहे. तर ती आज आमच्या समोर ते जे आम्ही इथे डीजे लावणार, खेळ लावणार, त्याच्यामध्ये येऊन ती तिचा आनंद व्यक्त करू शकते. मग छोटी मुलं असतील, मोठे वृद्ध व्यक्ती असतील, सर्वांनासाठी आपण ते केलेलं आहे.
होम हवन करण्यासाठी किती पंडितांची व्यवस्था करण्यात आली?
आपले अकरा काशीचे पंडित बोलवलेले आपण होम हवनासाठी आणि होम राम रसायन होम आपण करतोय, ज्याचे करून की ज्या धर्तीवर आपण ते करतोय ती धरती पावन व्हावी. तिथल्या आजूबाजूच्या पन्नास किलोमीटर पर्यंत ते होम हवनाचा प्राचीन काळापासून तो एरिया जातो आणि तिथल्या लोकांना त्याचा लाभ होतो. तर आपल्या ह्या पिंपरी चिंचवड शहराला पूर्ण श्रीरामची श्रीराम प्रभू रामची कृपा असावी त्यासाठी आपण तो राम रसायन होम घेतोय.
बोलू. जसं पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी आता सांगितलं की हे सगळे कार्यक्रम होत आहेत, तसं धनराजजी बिरदांच्या माध्यमातून या पिंपरी गावामध्ये सुद्धा भव्य दिव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर होम हवन करण्यात आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी धनराजजींना विनंती करतो की त्यांनी कृपया जे काही पिंपरी शहरात आपण नियोजन केलंय ते सांगावं. तत्पूर्वी विलासराव देशमुखांना विनंती, विलासराव लांडगेंना विनंती की त्यांनी कृपया याविषयी थोडक्यात मार्गदर्शन करावं.
मंदिर हे एक हजार वर्ष टिकेल, परंतु ते काही टिकलं नाही. कारण आपण बघतो की शरयू नदीचा प्रवाह फार तीव्र होता आणि त्याच्यामध्ये काला कालांतराने त्या शरयू नदीचा प्रवाह बदलला आणि ते मंदिर खचलं असावं असा काही लोकांनी त्याच्यामध्ये निष्कर्ष काढला. आणि म्हणून जर हे मंदिर हे एक हजार वर्षात टिकावं जर आपण सुद्धा असं म्हणतोय, तर त्याच्यामध्ये केलेले जे बदल आहेत, म्हणजे त्याच्या मंदिरामध्ये जी खाली कृत्रिम जमीन बनवलेली आहे का, ज्यावेळेस त्याचं खाली आपण जे खोदकाम केलं त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे फूट खाली आपण खोदकाम केलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये खडक लागलेला नव्हता. त्याच्यामुळे आपण तिथे एक कृत्रिम जमीन बनवलेली आहे.
त्याच्यामध्ये चारशे फूट बाय दोनशे फूट आणि खाली जवळजवळ त्याची रुंदी जवळजवळ चाळीस फूट केलेली आहे. आणि बाजूला सुद्धा एक कंपाऊंड वॉल जी असावी तर ती कंपाऊंड वॉल सुद्धा जवळजवळ जमिनीपासून खाली चाळीस फूट आणि त्याची रुंदी बेचाळीस फूट ठेवलेली आहे. आणि या पूर्ण मंदिरामध्ये आपण जर एक हजार वर्ष आपण मंदिर टिकावं असं जर आपण म्हणतोय तर त्याच्यामध्ये कुठेही सिमेंटचा आणि मेटलचा उपयोग केलेला, मेटलचा म्हणजे लोखंडाचा उपयोग केलेला नाहीये. कारण लोखंडाला आणि सिमेंटला त्याचं आयुर्मान जे आहे ते साधारण शंभर ते दीडशे वर्ष आहे. त्याच्यामुळे या पूर्ण मंदिराच्या निर्माणामध्ये कुठेही सिमेंट आणि लोखंड वापरलेलं नाहीये. त्या पूर्ण मंदिरामध्ये तांब्याचा वापर केलेला आहे. आणि आपण जसं म्हणतो की हे मंदिर शंभर टक्के एक हजार वर्ष टिकणार आहे आणि या भारतातला प्रत्येक व्यक्तीचा सहभाग, योगदान या पूर्ण मंदिरामध्ये आहे. आपण सर्वांनी सुद्धा म्हणजे या मंदिराच्या आता आपण सगळीकडे अक्षतांचं वाटपाचं काम सुरू आहे, तर मी सर्वांना सुद्धा आमंत्रित करतो की आपण सर्वांनी सुद्धा अयोध्येमध्ये नक्की या. आणि याच्या माध्यमातून संपूर्ण भारतातल्या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीचं योगदान त्या संपूर्ण राम मंदिरामध्ये आहे. आणि आपण म्हणतो की राम मंदिर ते राष्ट्र मंदिर ही जी आपल्या संकल्पना आहे ती याच्यामधनं साध्य होते. नागर शैलीमध्ये बांधलेलं हे मंदिर आहे आणि हे मंदिर एक हजार वर्षात टिकेल अशा पद्धतीने त्या मंदिराचं पूर्ण निर्माण आपण केलेलं आहे. ज्यावेळेस राजा विक्रमा